अभिजात मराठी संस्थेच्या वतीनं यंदा प्रथमच गुरुवार दिनांक 27 ते शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 असे 2 दिवस आनंद मेळाव्याचे आयोजन मराठा मंदिर गोवावेस येथे करण्यात आले. आज गुरुवारी पहिल्या दिवशी सकाळी 10 वाजता फायर ब्रिगेड या अग्निशामक केंद्रापासून या ग्रंथदिंडीला सुरुवात झाली. या ग्रंथदिंडीचे उद्घाटन सरस्वती वाचनालयाचे कार्याध्यक्ष सुहास सांगलीकर व तरुण भारत समूह प्रमुख आणि सल्लागार संपादक डॉक्टर किरण ठाकूर तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ग्रंथदिंडी मराठा मंदिरमध्ये पोहोचल्यानंतर कुसुमाग्रज नगरीचं उद्घाटन अशोक नाईक यांच्या हस्ते, तर पुस्तक प्रदर्शनाच्या दालनाचं उद्घाटन सरस्वती वाचनालयाच्या स्वरूपा इनामदार यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात विनायक मोरे यांच्या सुमधुर गायनाने करण्यात आली. प्रास्ताविक आणि पाहुण्यांचं स्वागत अभिजात मराठी संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर संध्या देशपांडे यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
मुख्य उद्घाटन कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले डॉक्टर श्रीपाद जोशी, नागपूर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
सन्माननीय व्यासपीठ आणि अभिजात मराठी भाषाप्रेमी वृद्धजन, सर्वांना मराठी भाषा दिनाच्या अनेक अनेक शुभेच्छा. आणि हा तर अभिजात मराठी भाषा दिन आहे, तेव्हा या AbhijatMarathiSanstha Belgaum आयोजित अभिजात आनंद मेळाव्यात आपल्या सर्वांचं सहर्ष मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सांस्कृतिक भाषिक इतिहास ही एक फार उल्हासकारी आणि चैतन्यदायी अशा प्रकारची प्रवाही संवेदना आहे. कारण भाषा ही सतत बदलत असते. दर 200 वर्षांनी भाषेचं स्वरूप बदलतं, ते ती प्रवाही आहे म्हणूनच. चक्रधरकालीन मराठी भाषा वेगळी आहे, ज्ञानेश्वरांच्या काळातली मराठी भाषा वेगळी आहे, एकनाथांची भाषा वेगळी आहे, शिवकालीन मराठी भाषा पुन्हा वेगळी आहे. अर्थात या सगळ्यांच्या मधून एक अंतसूत्र आहे. त्याच्यावर होतं हे संस्कृत भाषेचं पैशाची लोक बोलत असलेलं अतिशय शिष्टसंमत अशा प्रकारचं रूप होतं. म्हणजे शौरसेनी, मागधी, पैशाची, महाराष्ट्रीय यात बदल होत गेले. या बदललेल्या रूपाला आपण त्यांच्या भाषेचा अपभ्रंश असं म्हटलं आणि कालांतरानं ह्या भाषा शिष्टसंमत होत गेल्या. महाराष्ट्रीय अपभ्रंशापासून मराठी आली आणि ग्रंथकारांनी तिला प्राकृत किंवा देशी भाषा असं नाव दिलं. शके 400 पासून 600 पर्यंत मराठी भाषा बोलली जाऊ लागली होती. 600 पासून 1000 पर्यंत ती अक्षर सन्निविष्ट झाली होती. पुढच्या 50-50 वर्षामध्ये या भाषेमध्ये साहित्य निर्मिती, ग्रंथ निर्मिती होऊ लागली होती. ही मराठी भाषा जिथं बोलली जात होती तो प्रदेश कसा आहे पहा. दक्षिणेला उत्तर कन्नडा, उत्तरेला सातपुडा आणि विंध्य, पूर्वेला छोटा नागपूर आणि आंध्र, पश्चिमेला अरबी समुद्र. म्हणजे एवढ्या मोठ्या भूभागावर मराठी भाषा बोलली जात होती, अतिशय वैभवानं नांदत होती, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. प्रेम करतानाही आम्हाला कुसुमाग्रजच लागायचे आणि निस्संग होऊन जातानाही त्यांच्याच कवितेनं आमचं बोट धरलेलं असायचं. अशा कुसुमाग्रजांचा हा जन्मदिवस आपलं अभिजातपण मिरवण्याचा आणि ते टिकवण्यासाठी कटिबद्ध होण्याचा हा दिवस खूप आनंद आहे. म्हणून हा आनंद सोहळा आहे. पण खूप प्रश्नही आहेत ज्याची सोडवणूक या विद्यार्थ्यांसह आपल्याला करायची आहे. म्हणून या मेळाव्यात आम्ही प्रामुख्यानं विद्यार्थ्यांना एकत्र आणलेलं आहे. आनंद मेळाव्याचे प्रमुख वक्ते म्हणून श्रीपाद जोशी सर आपल्यात उपस्थित आहेत.
नागपूरहून ते या कार्यक्रमासाठी मुद्दाम आलेले आहेत. या कार्यक्रमात डॉक्टर किरण ठाकूर सर हे कार्यक्रमाचे कर्ते धर्ते आणि निर्माते आहेत. हा कार्यक्रम त्यांच्या प्रेरणेतून आहे. सर, तुमच्या भाषा समृद्धीसाठीच्या काही योजना आहेत. सरांचा उत्साह तरुणांना लाजवणारा असतो. आजच्या या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. या कार्यक्रमात उपस्थित असलेले शिक्षक, पालक, माझ्या संस्थेचे, अभिजात संस्थेचे सगळे पदाधिकारी, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. धन्यवाद.
Suvarnalakshmi Cooperative Society, Capital One Cooperative Credit Society, Navhind Multistate Cooperative Credit Society, Sahyadri Multistate Cooperative Society, Jijamata Sahakari Bank आणि याशिवाय बेळगाव शहरातील अनेक मान्यवर व्यक्ती ज्यांनी मिळून आज हा आनंद मेळावा इथे आयोजित केलेला आहे. आणि अभिजात दर्जा मराठीला मिळाला, जी मराठी मुळातच अभिजात असल्यामुळे हा दर्जा मिळाला, दर्जा मिळाल्यामुळे ती अभिजात झालेली नाही. हे जरा केंद्राला ठणकावून आपण सतत सांगितलं पाहिजे, कारण ते नुसतेच वाजवतात आहे दर्जा आपला मिळाल्याचे स्वतःचे फोटो छापून. या व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर किरण ठाकूर, या कार्यक्रमाचं कुठल्याही विद्वान अभ्यासू माणसाला जमणार नाही इतक्या सुलभ सुटसुटीत भाषेमध्ये मराठीचा इतिहास मांडणाऱ्या डॉक्टर संध्या देशपांडे, त्यांना मी आता म्हणणार होतो की तुमच्या लेखाचं मला एक टिपण द्या. मी 8-10 हजार संपर्क व्हॉट्सअपमध्ये आहे, त्यांच्याजवळ पाठवतो, म्हणजे त्यांना कळेल आपली मराठी काय आहे, कमीत कमी वेळामध्ये, कमीत कमी शब्दामध्ये. मला अतिशय आनंद एका गोष्टीचा आहे की बेळगाव हे मराठीसाठी संघर्ष करण्याचं प्रतीक म्हणून महाराष्ट्रात आम्ही गौरवाने मिरवतो आणि इथल्या तीनही पिढ्यांचा आम्ही सतत गौरव करतो मराठीसाठी संघर्ष करणाऱ्या. माझा सत्कार मराठीसाठी संघर्षरत असणाऱ्या अशा बेळगावमधल्या एका व्यक्तीच्या हातून व्हावा, हा खरोखर सन्मान आहे एका मराठीच्या कार्यकर्त्याचा, एका मराठी कार्यकर्त्याकडून. त्याबद्दल मी तुम्हा लोकांचा ऋणी आहे. आणि आपले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व आयोजक आणि उपस्थित सर्व मित्र मैत्रिणी आणि सगळे आपला मराठीचा परिवार. मराठीला अभिजात दर्जामुळे मिळाल्यामुळे काय झालं, तर पहिली गोष्ट ही झाली की अभिजात मराठी संस्था मिळाली मराठीला. जरा टाळ्या वाजवा त्यासाठी. बाकी काय मिळेल न मिळेल, बाकी फारसं काय मिळण्याची शक्यता आहे हे पण विसरून जा, त्याच्यावर संध्याकाळी बोलीन. पण ही एक खूप मोठी उपलब्धी आहे की मराठीच्या मागे अभिजात लागलेल्या विशेषणाची एक संस्था आणि ती बेळगावसारख्या मराठीसाठी संघर्षरत अशा गावामध्ये मिळाली, ही खूप मोठी उपलब्धी आहे. त्याच्यासाठी मी केंद्र सरकारचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण याला कुठलंही संमेलन म्हटलेलं नाही, साहित्य संमेलन म्हटलेलं नाही, याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो, कारण हा शब्द आता मराठीत टाकून देण्याच्या लायकीचा झालेला आहे. काही प्रारूप ही विसर्जित करायची असतात, जशा आपण जुन्या पोथ्या वगैरे कुठेतरी जीर्ण झालेले टाकतो ना नदीमध्ये पवित्र संगमावरती, तशा काही प्रथा, परंपरा, संस्कृती त्याच त्या ज्या आहेत त्याचं जितक्या लवकर आपण विसर्जन करू, जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळूनी अथवा पुरुनी टाका. पण आता एक जमात अशी आली आहे की जे पुरायचं आणि जाळायचं नाही ती जाळते आणि पुरते आहे, आणि जे जपायचं ते सगळं विकृत करते आहे. फार मी त्याचं स्पष्टीकरण संध्याकाळी करेन. मुळामध्ये आपण इतके चिकटून आहोत नको त्या गोष्टींना. आनंद मेळावा ही इतकी छान संकल्पना आहे. अभिजात दर्जा मिळाल्यावरती 12 कोटी मराठी जनतेला म्हणजे आम्ही 10 वर्ष कशासाठी उरफोड करत होतो, रक्त आटवत होतो, घाम गाळत होतो, सरकार कॉलर धरत होतो, यांना वेठीला धरत होतो, जे काहीच करत नव्हते ज्यांनी काहीच केलं नाही, जे भरपूर वाजवत होता बँड मुंबईपासून दिल्लीपर्यंत. पण 12 कोटी मराठी भाषिकातल्या प्रत्येकाला असं वाटलं की मला काहीतरी मिळालं, माझ्या भाषेला काहीतरी मिळालं. हा जो आनंद आहे त्याचा हा आनंद मेळावा हे प्रतीक आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे.
समारंभाच्या अध्यक्षस्थानी तरुण भारतचे समूहप्रमुख व लोकमान्य सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर किरण ठाकूर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
अभिजात मराठी आनंद मेळाव्यात सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी मराठीच्या प्रेमाखातर आपण सगळे जमलेलो आहोत. हा आनंद मेळावा साजरा करण्यासाठी राणी कित्तूर चन्नम्मा विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर त्यागराजा आहेत, ते आमच्या कॉलेजला येऊन गेले. एका कार्यक्रमात त्यांनी बोलताना सांगितलं, आमच्याकडे भरपूर फंड आहेत, मराठीच्यासाठी ते उपयोगात आणा. नाट्यनिर्मिती, एकांकिका, बालनाट्य, शिबिरं असं अनेक प्रकारे मराठीचं जागरण केलं जातं. अनेक संस्था आहेत. बेळगावमधल्या सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष आमच्या व्यासपीठावरती आहेत अनंत लाड, ती ब्रिटिश अनुदानात स्थापन झाली. शहापूर संस्थानाचा भाग होता सरस्वती वाचनालय, त्यालासुद्धा किती वर्ष झाली, 150. त्या ठिकाणी सुद्धा मराठीचं जागरण चालतंय, वाचनालय आहे. शहापूर संस्थान सांगलीकरांचं होतं, त्यात पहिल्यांदा संगीत नाटक किर्लोस्करांचं सादर केलं गेलं. एवढं मराठीचं बेळगावमध्ये आहे हे कोणी जाणतच नाही. त्यामुळे आमच्या दृष्टीने मराठी जगली तर इथले संस्कृती जगेल.
मराठी माणसं जगभर संस्कृती घेऊन गेलेले आहेत. त्यासाठी आमच्या योजना आहेत, वेगवेगळ्या योजना. लोकमान्य कल्चरल फाउंडेशन सुरू केलेलं आहे पुण्यात. इथे सुद्धा लोकमान्य कल्चरल फाउंडेशनतर्फे महिन्याला 5-6 कार्यक्रम असतील मोठ्या प्रमाणात, 1,500-2,000 लोकांसाठी. अद्ययावत नाट्यगृह बांधणार आहे. इथे जमलेल्याने सगळ्यांनी त्याच्यात रस घेतला पाहिजे. मराठीसाठी तरी एकत्र या. आणि म्हणून या ठिकाणी मराठी संस्थांना एकत्र आणलेलं आहे. सगळ्या मराठीसाठी एकत्र यायलाच पाहिजे, कारण मातृभाषा आहे. मातृभाषेतनं अधिक चांगलं समजतंय. महाभारत, रामायण, शिवचरित्र आपल्याकडे होऊन गेलं. महाभारत झालं की नाही माहीत नाही, रामायण झालं की नाही माहीत नाही, पण कथारूपाने आहे. ज्ञानेश्वर झाले, ज्ञानेश्वरी लिहिली, संत वाङ्मय. हे इंग्रजी शाळात जाणाऱ्या मुलांना येणार आहे का? नाही येणार. त्यासाठी मराठी शिकवलं. मराठीमध्ये मॅनेजमेंट, शिवाजी महाराज असा राजा झाला नाही जगात. इतकं सुंदर चरित्र आहे की सर्व गुण संपन्न. देव देवतात सुद्धा इतके गुण असतात की नाही माहीत नाही, इतके गुण शिवाजी महाराजांच्यात आहेत. तर ते त्यातला एक गुण जरी आमच्यात आला तर आमचं जीवन.
आभार प्रदर्शन अनिल पाटणेकर व सूत्रसंचालन पत्रकार मनीषा सुभेदार यांनी केले. या सर्व कार्यक्रमाला अभिजात मराठी संस्थेचे उपाध्यक्ष आप्पासाहेब गुरव, कार्याध्यक्ष विनोद गायकवाड, कार्यवाह अनंत लाड व इतर पदाधिकारी तसेच विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.